मंजूर वंदाव्यांच्या फाईल्स दडपून ठेवणाऱ्या जिल्हा समन्वयकाला सेवेतून काढून टाका, बिरसा फायटर्सची जिल्हाधिकाऱ्यांकडे मागणी. नंदुरबार प्रतिनिधी. तळोदा तालुक्यातील बिलीचापडा येथील एकवीस मंजूर वंदावे पैशांच्या अपेक्षेने तब्बल पाच वर्षे दडपून ठेवणाऱ्या श्री हर्षल सोनार, जिल्हा समन्वयक, वनजमीन शाखा, जिल्हाधिकारी कार्यालय नंदुरबार यांना सेवेतून तात्काळ काढून टाका, अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून जिल्हाधिकारी नंदुरबार यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. निवेदनावर बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, राज्याध्यक्ष गोपाल भंडारी, राज्य उपाध्यक्ष गणेश खर्डे, जिल्हा उपाध्यक्ष कर्ण सुळे, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख जालिंदर पावरा, आकाश तडवी, भावसार मोते, रवींद्र नावडे आदींच्या सह्या आहेत. मंजूर वंदाव्यांच्या फाईल्स तब्बल पाच वर्षे दडपून ठेवल्या. या पाच वर्षाच्या कालावधीत श्री हर्षल सोनार यांनी संबंधित दावेदारांना जिल्हा कार्यालयात वारंवार हेलफाटा मारायला लावल्या. पाच वर्षे आदिवासी बांधवांच्या भावनांची खेळ केला. प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेसारखे अनेक विविध शासकीय योजनेपासून वंचित राहावे लागले आहेत. आदिवासी बांधवांना फसवले. सदर मंजूर वंदाव्यांची प्रमाणपत्रे देण्याच्या कामी श्री हर्षल सोनार यांनी हलगर्जीपणा करून पैशांच्या अपेक्षेने कर्तव्यात कसूर केलेली आहे. अशा भ्रष्ट कर्मचाऱ्यांमुळे वंदावेदारांचे हजारो वंदावे प्रलंबित आहेत. तसेच नंदुरबार जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यातून अनेक नागरिकांच्या यांचा विरोधात संघटनेला तक्रारी प्राप्त झाल्या आहेत, म्हणून प्रशासनावर वंदावेदारांचे आरोप होतात. श्री हर्षल सोनार, जिल्हा समन्वयक, वनजमीन शाखा यांच्या बेजबाबदारपणामुळे हजारो वंदावे प्रलंबित असून दावेदारांचा प्रशासनावर अविश्वास निर्माण होत आहे. म्हणून श्री हर्षल सोनार, जिल्हा समन्वयक, वनजमीन शाखा यांना तातडीने पदावरून काढून टाकण्याची कारवाई करावी, अन्यथा याविरोधात पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी स्वातंत्र्यदिनी बिरसा फायटर संघटना पूर्ण ताकदीने तीव्र आंदोलन छेडणार आहोत, याची प्रशासनाने नोंद घ्यावी, असा आंदोलनाचा इशारा बिरसा फायटर्स संघटनेकडून प्रशासनास देण्यात आलेला आहे. Bureau report, Maybhumi news channel.